मंडल यात्रा ही आज या वसमतमध्ये आलेली आहे. दांडेगावकर साहेबांनी असेल, चव्हाण साहेबांनी असेल, या सर्व पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकारी असेल, मुस्लिम समाजाची मोठी समाजाची अन्सारी समाजाची लोक आली होती, त्यांनी देखील स्वागत केलं आणि आनंद वाटला की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज सण असताना देखील मंडल यात्रेचं स्वागत होतंय. एक गोष्ट मला प्रकरण जाणवली की आज स्वतःला आम्ही हिंदुत्ववादी म्हणतो, आम्ही हिंदुत्व हिंदुत्वाचे त्या ठिकाणी पुकारे लावतो, तर अशा याच्यामध्ये महायुतीचे तीन तीन आमदार या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आहेत. असं असताना देखील म्हणजे औंढा नागनाथ असं क्षेत्र आहे, असं तीर्थक्षेत्र आहे जे प्राचीन आहे, पुरातन काळापासून आहे, त्याला आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडनं पण त्या ठिकाणी मान्यता आहे, अ वर्गामध्ये देखील आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे प्रामुख्याने आहे. आजपर्यंत ते बारा ज्योतिर्लिंगापैकी एक होतं आणि त्या बारा ज्योतिर्लिंगामध्ये ते होतं. पण मी काल परवा बघितलं तर ज्या पद्धतीने बाकीची जी ज्योतिर्लिंग आहे त्याच्यामध्ये भीमाशंकर असेल तर भीमाशंकर या क्षेत्राला एकशे अठ्ठेचाळीस कोटीचा निधी दिलेला आहे या सरकारने. घृष्णेश्वर असेल त्याला एकशे छप्पन्न कोटीचा निधी या सरकारने दिलेला आहे. त्र्यंबकेश्वर असेल त्याला दोनशे पंच्याहत्तर कोटीचा निधी दिलेला आहे आणि परळी वैजनाथला दोनशे शहाऐंशी कोटीचा निधी दिलेला आहे. मग आज औंढा नागनाथ जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे त्याला फक्त पंधरा कोटी का? याच्या पाठीमागे सरकारची काय भूमिका आहे, नक्की काय दडलंय, सरकारच्या मनात काय चाललेलं आहे? औंढा नागनाथला तुम्ही सातत्याने त्या ठिकाणी अशा प्रकारे दुय्यमपणाची वागणूक का देता करून? जे औंढा नागनाथ हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, अनेक महाराष्ट्रातलं तीर्थ क्षेत्रामध्ये येणारी लोक भाविक जे येतात ते या ठिकाणी त्या औंढा नागनाथ दर्शन करायला येतात आणि त्या औंढा नागनाथला तुम्ही पंधरा कोटी येतात करून. याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठेतरी महायुतीच्या माध्यमातून औंढा नागनाथची जी काही प्रतिमा आहे, जी काही प्रतिष्ठा आहे ती खाली लादण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आणि कालपणापासून मला असं कळलेलं आहे की औंढा नागनाथ हे गुगलवरती सर्च केल्यावरती बारा ज्योतिर्लिंगापैकी एक दिसायचं, आता ते तिथे दिसत नाहीये. भीती वाटते आहे की या सरकारमध्ये काय चाललंय. गुजरातचं एक ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी या लिस्टमध्ये आलेलं आहे, म्हणजे गुजरातची प्रतिष्ठा आणि प्रतिमा वाढवण्याचं काम होत आहे का? मुख्यमंत्री महोदय, जर महाराष्ट्राला मातीमध्ये घालून तुम्हाला गुजरात मोठा करायचं असेल तर मला असं वाटतं की तुम्ही गुजरातमधून मुख्यमंत्री व्हा, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचे लायकीचे नाही आहात.
यात्रेला विरोध.
आरक्षण ओबीसीला आरक्षण मिळालं, ओबीसीच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आणि म्हणून जर त्या ठिकाणी मंडल आयोगाने भूमिका घेतली आणि झालं असेल आणि ते जर मंडल आयोगाची भूमिका शरद पवार साहेबांनी घेतली असेल, याचा तुम्हाला जर राग असेल, द्वेष असेल, तर मला असं वाटतं की तुम्हाला आम्हाला स्पष्ट होतं की तुम्हाला ओबीसीचं आरक्षण बाप जन्मात नको होतं, तुम्हाला तेव्हाही नको होतं, तुम्हाला आजही नको आहे. मुख्यमंत्री महोदय, विकास किसान गवळी हा तुमचा माणूस आहे की नाही हे एक जरा कधीतरी कॅमेऱ्यासमोर येऊन सांगा. विकास किसान गवळीला ओबीसीच्या आरक्षणाच्या साठी सर्वोच्च न्यायालयामध्ये पाठवून याचिका टाकायला कोणी लावली होती? विकास किसान गवळी याला पैसे देणारा आका कोण आहे हे जरा कधीतरी लोकांना कळू द्या. ओबीसी हा बहुजन आहे, मागासलेला आहे, अतिशय मागासलेला आहे, त्याला आरक्षण देण्याची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली होती. पण तुम्हाला ते सहन होत नाहीये. मी तुम्हाला आज स्पष्ट सांगतो की काही शरद पवार साहेब ओबीसी साहेब ओबीसी सोबत होते आणि उद्या शरद पवार साहेब ओबीसी सोबत ठामपणे उभे राहतील ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
यात्रेच्या मध्ये.
बहुजनांचा उद्धार होईल, बहुजनामध्ये जनजागृतता होईल, सत्य आणि असत्य काय आहे हे बहुजनांसमोर येईल. मंडल हे सत्य होतं आणि कमंडल हे असत्य होतं. मंडल हा धर्म होता, कमंडल हा अधर्म होता. हे बहुजनासमोर आणण्याचं काम मंडल यात्रेच्या माध्यमातून होणार आहे.